वाळवंटातून जात आहात आणि त्या वाळवंटामध्ये तुम्ही एकटेच आहात आणि त्या ठिकाणी तुम्हाला खूप तहान लागलेली आहे. अशा वेळेला तुम्ही काय कराल? आणि हा असं सांगतात की हा जो राजा होता तो अतिशय श्रीमंत होता. तर राजा म्हणतो की मी अशा वेळेला माझं अर्ध राज्य जे आहे, जो कोणी मला पाणी देईल त्याला मी देईन.
And he said, suppose, the monk said, suppose that you drank this water and you just couldn't help yourself. You drank too much and it felt like you were going to burst. He said, what would you give for some pills to take away that suffering? And the king said, the other half of my kingdom.
आणि मग भिक्षू पुन्हा पुढे प्रश्न विचारतात की अशी कल्पना करा की तुम्हाला खूप तहान लागली होती म्हणून तुम्ही एवढं पाणी पिलात की आता तुमचा स्फोट होणार आहे आणि तुम्ही त्यामुळं खूप दुःखी झालेला आहात, त्याच्या तुम्हाला खूप वेदना होत आहेत. अशा वेळेला या वेदनेतून बाहेर काढण्यासाठी जर कोणी तुम्हाला औषध देणार असेल तर त्याच्या बदल्यात तुम्ही काय द्याल? तर राजा म्हणतो की माझं राहिलेलं अर्ध राज्य मी देईन.
So the monk said, so then all your great wealth actually is all it is worth is some drinking water and a few pills.
तर याचा अर्थ असा होतो की तुमचं एवढं सगळं जे राज्य आहे, एवढं सगळं जे भवितव्य आहे, भव्य असं तुमचं जी संपत्ती आहे वगैरे, त्याची किंमत केवळ पिण्याचं जे पाणी आहे तेवढं आणि त्यातून जी व्याधी तयार झाली त्याच्या ज्या गोळ्या, ते जे औषध होतं त्याचंच मौल्य आहे.
Worldly treasures are fragile. They can be stolen, they can be destroyed by flood or fire. They are not reliable.
तर हे भौतिक जी संपत्ती आहे ती कधीही नष्ट पावू शकते. ती अग्नीमुळे, पुरामुळे किंवा तुमच्याकडून ती चोरीला जाऊ शकते.
The inner treasure that are accumulated through dana, through sila, through bhavana are truly yours. They cannot be stolen, they're not affected by flood or fire, and they will even stay with you until the next life.
आणि आपली जी खरी संपत्ती आहे, जी अंतर्मनातली जी संपत्ती आहे, जी दान, शील आणि भावना यामुळे आपण ती कमवलेली आहे, ती आपणापासून कुणीही कधी चोरून घेऊ शकत नाही, ती आपणापासून कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. ती सतत सातत्याने आपल्याबरोबर राहणार आहे आणि आपल्या अनेक जन्मामध्ये ती राहील.
So as Buddhist householders and lay people, you are honest and hardworking and trying to create wealth and success for your families in the external world, but also you need to be finding the time and the effort to accumulate the inner treasures through practice of dana, through sila, through bhavana.
तर एक बौद्ध म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये यश संपादन केलं पाहिजे. भौतिक जगामध्ये जे काही ध्येय आहेत आपली भौतिक, ती आपण संपादन केली पाहिजे. परंतु त्याचबरोबर आपल्या अंतर्मनाची जी संपत्ती आहे, ते जे धन आहे, ते देखील आपण वाढवलं पाहिजे. आणि हे जर धन वाढवायचं असेल तर आपण दान, शील आणि भावना याचं आचरण केलं पाहिजे.
<coughs> So an example of this internal treasure is the joy that we experience through acting well, through performing acts of goodness and kindness.
तर ही जी संपत्ती आहे, ही अंतर्मनातली जी संपत्ती आहे, तर ती कशी आहे? तर आपण जे जे काही चांगलं करतो आणि ते चांगलं जे काही चांगलं कार्य आपण केलेलं आहे, जे चांगलं कर्म केलेलं आहे, त्या कर्मातून जो आनंद आपल्याला मिळतो, तो जो आनंद आपल्या हृदयात साठलेला आहे, त्यालाच ही संपत्ती असं म्हटलेलं आहे.
Some months ago, I was teaching in a city in Canada, and I was staying at the house of an elderly lay Buddhist.
काही महिन्यापूर्वी मी कॅनडामध्ये धम्मदेसना देत होतो आणि त्या ठिकाणी मी एका उपासकाच्या घरी राहत होतो.
He said, Bhante, I was very moved by your teaching about acts of kindness and goodness and how they become, the memory of them become treasures in your heart.
आणि मग तो व्यक्ती मला म्हणाला की भंते, आपली जी ही शिकवण आहे दानाची, इतरांशी दयाळूपणे वागण्याची जी शिकवण आहे, त्या शिकवणीमुळे माझं हृदय अगदी हेलावून गेलं आणि मी खूप त्यामुळं जसं काय मी भारावून गेलो.
He said, when I was 16, I passed my driving test, and one day I was driving through my town and I saw a small boy by the side of the road crying.
तर मी जेव्हा 16 वर्षाचा होतो त्यावेळेला मला गाडी चालवायचं जे आहे, मला लायसन नुकतंच मिळालं होतं आणि तो परवाना मिळाल्यामुळं मी गाडी घेऊन मी रस्त्याने गाडी चालवत होतो आणि जाता जाता माझं लक्ष रस्त्याच्या कडेला उभे राहिलेल्या एका मुलाकडे पडलं आणि तो मुलगा रस्त्यावर उभा राहून रडत होता.
I stopped the car and asked him what was the matter. He told me that his mother had sent him to the shop to buy milk. And in those days, in the West, milk was sold in glass bottles. On the way home, he fell over, the bottle broke, and all the milk ran away. He was afraid to go home.
तर मी गाडी माझी थांबवली आणि त्या मुलाला विचारलं की तू का रडतो आहेस? तर तो मुलगा म्हणाला की माझ्या आईने मला दूध घेण्यासाठी पाठवलं होतं आणि त्या काळामध्ये भंते म्हणतात की दूध जे आहे ते काचेच्या बाटलीमध्ये मिळायचं आणि तो मुलगा दूध घेऊन चालला होता आणि जाताना त्याला ठेच लागली आणि ते दुधाच्या बाटल्या त्याच्या पडल्या आणि दूध संपूर्ण वाहून गेलं.
He told me that he invited the boy into his car, they went to the shop, and he bought him another couple of bottles of milk and then took him home.
तर तो व्यक्ती भंत्यांना सांगू लागला की मी त्या मुलाला माझ्या गाडीमध्ये बसवलं, त्याला घेऊन मी पुन्हा त्या दुकानामध्ये गेलो, त्याला दुधाच्या बाटल्या ज्या आहेत मी खरेदी करून दिल्या आणि त्यानंतर मी त्या मुलाला त्याच्या घरी नेऊन सोडलं.
He said, that happened when I was 16, and now I am over 70. And you know, whenever I think of that, I immediately feel this joy in my heart after so many years, still the same as ever, still as happy and proud and joyful at this very, very small, ordinary action, not a big thing. It's anyone can do this, just the kind actions, goodness, and it stays with you, and it's an internal treasure, an Arya treasure within your heart.
आणि ते सांगतात, ती व्यक्ती जी आहे ती भंत्यांना सांगत होती की म्हणाली त्यावेळेला मी 16 वर्षाचा होतो आणि आज माझं वय 70 वर्ष आहे, पण आज देखील मला तो प्रसंग आठवला, मी जे चांगलं कर्म जे केलं आहे, मी जे चांगलं कृत्य केलं होतं 16 वर्षी, ते मला आज जरी आठवलं तरी माझं हृदय जे आहे ते आनंदाने खूप भरून जातं आणि ते एक प्रकारे माझ्या त्या चांगल्या कृत्याची संपत्ती आज देखील माझ्या हृदयामध्ये तशीच आहे, तशीच साठलेली आहे.
Keep your precepts, and you <clears throat> look after your precepts, and your precepts will look after you.
आपण जर शिलाचरण केलं तर शिलाचरण आपली काळजी घेईल.
Keeping precepts is how we create families and communities where everyone feels safe and where there is trust and mutual respect.
शिलाचरणामुळं आपलं कुटुंब, त्याचबरोबर आपला समाज हा जो आहे त्यांना सुरक्षित वाटतं आणि ते त्यामुळं त्यांना एक प्रकारे सुरक्षिततेची भावना जी आहे ती त्यांच्यामध्ये निर्माण होते.
<clears throat> Cultivate your mind. It's difficult, but it's really worth it.
आपल्या मनाचा आपण विकास केला पाहिजे. ही गोष्ट थोडीशी कठीण आहे, परंतु ती खरंच करण्याजोगी आहे, आपण केली पाहिजे.
When you practice meditation consistently, the power of the Dhamma becomes stronger, and you have access to an internal pure happiness which is not dependent on external stimuli of forms and sounds and odors and all these things.
आपण जर सातत्याने हा धम्म जर आपण आपल्या आचरणात आणला तर आपली धम्माची जी शक्ती आहे ती अधिकाधिक दृढ होत जाते आणि आपला आनंद जो आहे तो बाहेरच्या वस्तूंवर अवलंबून न राहता आपल्या आतमधल्या अंतर्मनामध्ये तो अंतर्मनावर अवलंबून राहतो, आपल्या चांगल्या कर्मावर अवलंबून राहतो.
So many unwholesome desires, things that cause problems for ourselves, to our physical health, our mental health, problems for our family. These are addictions that we have because we have no better, superior form of happiness to experience.
तर अशा अनेक सवयी असतात, अनेक बाबी असतात की ज्याचं आपल्याला एक प्रकारे ज्याला म्हणतात की व्यसन लागतं. आणि ते व्यसन कुठलं असतं, तर भौतिक जगाच्या काही जे सुखं असतात त्या सुखाच्या मागे आपण सातत्याने लागतो आणि ज्यातून आपल्याला जो आनंद आहे तो पूर्णपणे कधीच.
The mind is invulnerable and strong and resistant to things that will encourage us to suffer, but will be very sensitive to impermanence and dukkha and anatta.
तर आपण जेव्हा जेव्हा ध्यान करू त्यावेळेला आपण ध्यानामध्ये प्रगती करतो आहोत की नाही हे आपण कसं ओळखायचं. तर जेव्हा कधी आपण ध्यान करू आणि त्या ध्यानातून जेव्हा आपण बाहेर येतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की आपलं मन जे आहे ते अधिक संवेदनशील झालेलं आहे. आणि ते संवेदनशील कशाबद्दल झालेलं आहे, तर अनित्य, अनात्म आणि दुःख या गोष्टी ज्या आहेत या तीन लक्षणांप्रती आपलं मन अधिक जास्त संवेदनशील होतं. आणि त्याचबरोबर ज्या गोष्टीमुळं आपणाला राग येतो, ज्या गोष्टीमुळं आपण उदासीन होतो, अशा प्रकारच्या गोष्टींनी हे मन डगमगून जात नाही, तर ते अधिक दृढ झालेलं असतं, अधिक निश्चित झालेलं असतं.
So one last point that I'd like to share with you today is that to truly understand dukkha, to comprehend dukkha, which is the duty that the meditator or the practitioner has towards the first noble truth, to comprehend dukkha. Only the happy mind can comprehend suffering.
तर सरते शेवटी मला एक सांगावंसं वाटतं, जो फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे दुःखाची जाणीव कशी करून घेतली पाहिजे, दुःखाची जाणीव आपणाला कशी झाली पाहिजे. तर ते म्हणतात की जे मन जे आहे किंवा जी व्यक्ती खरंच खऱ्या अर्थाने ध्यान करते आहे आणि ती व्यक्ती जर खऱ्या अर्थाने जर आनंदी असेल, अशाच व्यक्तीला दुःखाची जाणीव होऊ शकते.
So may you all find happiness through dana, through sila, and through bhavana, comprehend dukkha, and free yourself from all suffering.
तर मी अशी इच्छा बाळगतो की आपणा सर्वजण आपणापैकी सुखी होत, आनंदी होत आणि दान, शील आणि भावना याचं आचरण करून आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण हो. त्याचबरोबर दुःख काय आहे याची अनुभूती खऱ्या अर्थाने आपणाला येवो.
I'd like to end my discourse at this point.
तर या ठिकाणी माझी धम्मदेशना मी थांबवू इच्छितो. साध साध साध.